नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित. राज्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्रक दर्शनी भागावर लावणे हे सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 7 मे 2014 रोजी याद्वारे निर्देशित करण्यात आले आहे. सदरच्या सूचनांचा पुनरुच्चार दिनांक 10 ऑक्टोबर 2023 रोजीच्या परिपत्रकानुसार करण्यात आला आहे. अशा प्रकारचे निर्देश सामान्य प्रशासन विभागामार्फत देऊनही याची दखल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून घेण्यात येत नाही आहे. ओळखपत्र हे दर्शनी भागात म्हणजेच सर्वांनी स्पष्टपणे दिसेल असे नाव, पदनाम, रुजू दिनांक, फोटो इत्यादी लावणे आवश्यक आहे. परंतु ओळखपत्र हे दर्शनी भागात लावले जात नसल्याच्या तक्रारी येत असल्याने प्रशासनाने पुढीलप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्वच विभाग आणि आस्थापनामधील सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयीन कामकाज सुरू असताना आणि कार्यालयामध्ये प्रवेश करताना आपले ओळखपत्र हे दर्शनी भागावर लावणे बंधनकारक असणार आहे. तर जे अधिकारी आणि कर्मचारी दर्शनी भागामध्ये ओळखपत्र लावणार नाहीत अशांवर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याची तरतूद सदर परिपत्रकामध्ये करण्यात आलेली आहे. धन्यवाद. BRAHMAND NEWS network, Akole, Ahilyanagar.